कळीचं फुलणं हा तर तिचा गुणच. वेड्या कवीसाठी मात्र ती प्रेमाची खूण. पाखराचे बोल कुणासाठी गाणे, कुणा येई धुंदी कुणा येई तराणे. कधी गुलाबी थंडी कधी वारा कुंद, कुणी शोधे राधा कुणा हवा मुकुंद. गुलाबाचे फूल देणं प्रेम असतं, पाकळी समान तिला जपणं प्रेम असतं, तिला हसवणं म्हणजे प्रेम असतं, तिच्या सुखासाठी आपलं हसणं प्रेम असतं, तिला नेहमी सावरणं म्हणजे प्रेम असतं, सोबत राहून साथ देणं म्हणजे प्रेम असतं. खरं प्रेम आयुष्यभराची साथ असतं. आज आहे उद्या नाही असं त्यात काही नसतं. एकमेकांच्या प्रेमाचं फुलपाखरू प्रेमात कधीही इकडं तिकडं उडून जात नसतं, कारण आपलं प्रेम हे नेहमी खास असतं. भेट झाली पहिली तेव्हा सांज पेटली होती, रिमझिम वर्षातून लालसा लाल दाटली होती. काळ लोटला आज भेटता नदी आटली होती, ओठांवरती उपचारांची सभा थाटली होती. नजरेतील नजाकतीला कसलीच तोड नाही, मला आता तुझ्याशिवाय कसलीच ओढ नाही. तुझ्या निखळ मनात अडकून राहायला होतं, तुझ्या निरागस हसण्यात हरवून जायला होतं. तुझ्या आवाजातील बंदिश जीव ओढून नेते, तुझ्या डोळ्यातील अश्रू माझे प्राण घेते. या वेड्यांचे प्रेम फक्त तुझ्यावरच असेल, तू प्रेम दे अथवा नको देऊस, पण साथ मात्र माझी नेहमी असेल. कातरवेळी उधाणलेला सागर आणि हाती तुझा हात, स्पर्श रेशमी रेतीचा तशीच मखमली तुझी साथ. साद घाली मना झोंबणारा हा गार वारा, शहारलेलं सर्वांग त्या लाटांपरी भावनाही उधाणलेल्या. त्यावेळी लाभलेला तू एक प्रेम किनारा. प्रेम करणं सोपं नसतं, सर्व करतात म्हणून करायचं नसतं. चित्रपटात बघितलं म्हणून करायचं नसतं, पुस्तकात वाचलं म्हणून करायचं नसतं, तर कुणाकडून ऐकलं म्हणूनही करायचं नसतं. कारण प्रेम करणं सोपं असतं. शाळा कॉलेजात असंच घडतं. एकमेकांना बघितलं की मनात प्रेम पडतं. अभ्यासाच्या पुस्तकात मग तिचंच रूप दिसतं. जागेपणीही मग प्रेमाचं स्वप्न पडतं. ज्या वयात शिकायचं असतं त्यावेळी भलतंच घडतं. करिअरचा सत्यानाश तर आयुष्याचं वाटोळं होतं. साहजिकच मग आईवडिलांच्या इच्छांवर पाणी पडतं. कारण प्रेम करणं सोपं नसतं. हॉटेल सिनेमागृहात नेहमी जावं लागतं. पैशाचं बजेट नेहमी बनवावं लागतं. फोनकडे नेहमी लक्ष ठेवावं लागतं. पण जागेपणीही स्वप्न दिसायला लागतं. डोक्याला ताप होऊन डोकं दुखायला लागतं. आनंद कमी दुःख जास्त भोगावं लागतं. एवढं सगळं करणं खूप कठीण असतं. आठवतं तुला त्या भेटीत रिमझिम सरींनी छेडलं होतं.
भर दुपारी मला जणू चांदण्याने वेढलं होतं. आठवतं तुला त्या भेटीत श्रावण धुंद बहरला होता. ओल्या ऋतूत ओल्या स्पर्शाने ओला देह शहारला होता. आठवतं तुला त्या भेटीत दोघे व्याकुळ झालो होतो. तुझा गंध वेचता वेचता मीही बकुळ झालो होतो. आठवतं तुला त्या भेटीत भावनांनी कविता रचली होती. माझ्या डोळ्यातून तू अन तुझ्या डोळ्यातून मी वाचली होती. आठवतं तुला त्या भेटीत आणखी काय घडलं होतं. मला स्मरत नाही पुढचं, बहुतेक तेव्हाच स्वप्न मोडलं होतं.